ठरलं तर मग आता मालिकेमध्ये खूप मोठा टर्न आलाय. एकतर प्रियाला शिक्षा झाली, बरेच दिवस चालू होतं आणि दुसरा टर्न म्हणजे आता प्रियाला या सगळ्यामध्ये ती ती तन्वी नाही आहे, याचबरोबर सायली तन्वी आहे या सत्याचा सायली समोरच उलगडा होणार आहे. मधुभाऊंनी दुसरं तिसरं कुणी नाही, सायलीलाच त्या शब्दामध्ये सांगितलंय आणि फक्त सांगितलेलं नाहीये तर त्याचा पुरावा म्हणजे ज्या वेळेला चार लोक विचारतील त्यावेळेला तो काय पुरावा आहे हे सुद्धा सांगण्यासाठी आता सायलीकडे पुरावा दिलाय. असं काय घडलंय, कुसुमने मधुभाऊंची भेट घेत काय घडवून आणलंय, सगळं सगळं पाहूया. इकडे अश्विनला कुठेच बेलसाठी वकील मिळत नसतात. त्यानंतर मग आता अश्विन विचार करत असतो की काय करायचंय. मग तो विचार करतो, नाही नाही, जोपर्यंत रविराज काकाच या सगळ्यामध्ये आता विचार करत नाहीयेत की काय नक्की करायचंय किंवा रविराज काका ही केस जोपर्यंत घेत नाहीयेत तोपर्यंत काही गोष्टी होणार नाहीयेत. मग रविराज काका तर ऐकणार नाहीत. मग तो प्रतिमाकडे येतो. प्रतिमाकडे आल्यावरती मग आता इकडे तो सांगायला लागतो की प्रतिमा आत्या, तुम्ही तरी रविराज काकांना समजवू शकता का? तुम्ही रविराज काकांना समजवा ना, मला असं वाटतंय की ते ना ते तुमचं ऐकतील. यावरती प्रतिमा सांगायला लागते की हे बघा अश्विन, हे बघ म्हणजे कसं आहे सांगू का, तन्वीने जे काही केलंय ना त्यानंतर मग आता तिला म्हणजे मी तरी त्यांना कसं सांगू आणि ते तर खूप चिडलेत. यावरती मग आता लगेचच तो सांगायला लागतो, हो पण दुसरं कोणी केस घ्यायला तयार नाहीये आणि ती आतमध्ये घुसमटत चाललेली आहे, आपल्याला काहीतरी करायला पाहिजे ना. आपण जर का काहीच केलं नाही तर मात्र आता आपल्याला हातावरती हात ठेवून हे सगळं बघत बसावं लागणार आहे. मला असं वाटतंय की आपण ना तिच्यासाठी काहीतरी करूया, तुम्ही रविराज काकांना समजवाल का असं म्हटल्यावर यावरती प्रतिमा सांगायला लागते, ठीक आहे मी रविराजांशी बोलून घेते, पण मी कोणत्याही प्रकारचं तुला आता आश्वासन देऊ शकत नाहीये की मी नक्की हे करेनच म्हणून. यावरती तो म्हणतो, प्रतिमा त्या तुम्ही जर का इतकं बोललात ते सुद्धा माझ्यासाठी खूप आहे. नंतर अश्विन गेल्यावरती प्रतिमा काही गोष्टींचा विचार करायला लागते आणि त्यावेळेला तिला आता मागील बऱ्याचशा गोष्टी आठवायला लागतात. ज्या वेळेला तिला आता मागील गोष्टी आठवत असतात आणि त्याच वेळेला तिला आता तन्वीच्या सोबत आता असलेलं म्हणजे तिचं आता जे काही नातं आहे ते सगळं सगळं आठवत असतं आणि तिला अचानकपणे तन्वीच्या म्हणजे अंगावरील ती तुळशीपत्राची खूण आठवते. ज्या वेळेला तिला तन्वीच्या पायावरील तुळशीपत्राची खूण आठवते आणि त्यावेळेला ती आता लगेचच रविराजांना हे सांगण्यासाठी लगेचच त्यांच्या जवळ जाते, जेणेकरून तिला काही आठवले हे रविराजांपर्यंत पोहोचू. आणि ती रविराजांना सांगायला लागते की मला मला त्या खुणेबद्दल आठवते पायावरच्या, पण त्याचबरोबर त्यावरती प्रतिमा सांगायला लागते, तुम्हाला माहिती आहे का आपण न तन्वीच्या पायावरचं तुळशीपत्र तर मला आठवले पण मला गोंदण पण आठवले. रविराज श्रद्धा डॉक्टरांना घेऊन आलेले असतात. श्रद्धा डॉक्टर म्हणतात, हे बघा त्या दिवशी ज्या गोळ्या मी तुम्हाला दिल्या त्या घेतल्यापासून तुम्हाला कधी असं झालं? यावरती ती सांगायला लागते नाही. आता इकडे रविराज म्हणतात ज्या गोष्टी मला सुद्धा आठवत नाहीयेत ना त्या सुद्धा तिला आठवायला लागल्यात, म्हणजे हे जरा वियर्डच नाही का? श्रद्धा म्हणते खरंच ही खूप मोठी प्रगती आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे काहीही आपल्याला टेन्शन घेण्याचं कारण नाहीये, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील, तिला लवकरात लवकर सगळं आठवणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे श्रद्धा सांगायला लागते त्या गोळ्यांबद्दल आणि श्रद्धा निघून जात. मग आता इकडे सांगायला लागते प्रतिमा, आज अश्विन आला होता, अश्विन खूपच हतबल झालेला आहे. अश्विनला या सगळ्यामध्ये आता हे करायचंय की अश्विनला म्हणजे त्याला ना असं वाटतंय की तुम्ही ती केस घ्यावी. यावरती मग आता रविराज म्हण हे बघ तू याच्यामध्ये लक्ष नको देऊ, मी खरं सांगू का तर मला आता आता या गोष्टींमध्ये अजिबात इंटरेस्ट राहिलेला नाहीये की तन्वी सुटो किंवा न सुटो. यावरती प्रतिमा सांगायला लागते हे बघा म्हणजे तुम्ही ही केस सोडलेत इथपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही कोणीतरी वकील बघून द्याल का? तुम्ही जर का वकील बघून दिलात तर अश्विनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तुम्ही ही केस सोडल्यामुळे कोणीही वकील ही केस घ्यायला तयार नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे खूप मोठा प्रॉब्लेम होतोय तो म्हणजे आता अश्विनला की त्याला कोणी वकीलच मिळत नाहीये. त्यावरती मग लगेचच रविराज म्हणायला लागतात हे बघ सध्या तरी मला या सगळ्यामध्ये काही योग्य वाटत नाहीये, एक काम करूया आपण नंतर ठरवू. प्रतिमा सांगते हे बघा आपली ती मुलगी आहे ना आणि त्यामुळे त्यामुळे आपण एकदा तिला भेटायला तरी जाऊया का? यावरती रविराज म्हणतात ठीक आहे तुला भेटायला जायचं असलं तर जाऊ शकतेस पण मी काही येणार नाही. प्रतिमा सांगते नाही हो, मला जे काही आठवलंय ना म्हणजे तिच्या आपण गोंधळ केलं होतं, आठवतंय का तुम्हाला? आपण तिच्या गोंधळ केलं होतं ते तरी गोंधळ मला पाहायचं आहे, ज्या गोष्टी मला खरंच आठवल्यात त्या मला माझ्या डोळ्यांनी पाहू द्या. असं म्हटल्यावर ते रविराज म्हणतात ठीक आहे. आता मुळातच प्रतिमाने जे लहानपणी तन्वीच्या दंडावरती गोंधळ केलेलं असतं आणि ते दंडावरचं गोंधळ मात्र आता प्रतिमाला स्वतः पाहायचं असतं आणि इथेच मोठा उलगडा होणार असतो. त्याच वेळेला मग आता प्रतिमा रविराजांना न सांगता प्रियाला भेटायला इकडे आता अर्जुनला काहीतरी डाऊट आलेला असतो, कारण कारण आता नागराज बऱ्याचदा फेऱ्या मारतो आणि मधुभाऊंचं ऑक्सिजन एक ते दोन वेळा निघालेलं दिसलेलं असतं आणि त्यामुळे तो आता विचार करायला लागतो नाही नाही काही झालं तरी सुद्धा मला मला मधुभाऊंना या सगळ्यामध्ये आता प्रोटेक्शन द्यायलाच पाहिजे आणि म्हणून त्यांनी पोलिसांना प्रोटेक्शन मागितलेलं असतं की मधुभाऊंच्या सोबत आता कुणीतरी चोवीस तास त्यांना हवं असतं, कारण तसं न केल्यास अर्जुनला गोष्टींची माहिती काढता येणार नसते आणि अर्जुनला या गोष्टींची माहिती काढण्यासाठी तिथे कंटिन्युअसली थांबणं शक्य नसतं आणि म्हणून अर्जुनने पोलीस प्रोटेक्शन दिलेलं असतं. ज्या वेळेला पोलीस प्रोटेक्शन दिलेलं असतं आणि त्याच वेळेला मग आता इकडे ज्या वेळेला आता पोलीस इकडे सायलीला कॉल करतात, सायलीला पोलीस कॉल करतात आणि सायलीला आता इकडे पोलीस सांगायला लागतात की मधुभाऊंनी तुम्हाला बोलवलेलं आहे. सायली विचार करते काय? यावरती सायली म्हणते काळजी करू नका, मी ताबडतोब येते, मधुभाऊंची तब्येत तर ठीक आहे ना? यावरती पोलीस म्हणतात हो, ते साधारण आता इकडे शुद्धीवरती यायला लागलेले आहेत आणि त्यांना तुम्हालाच भेटायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता सायली म्हणते ठीक आहे ठीक आहे मी येते. काय ते शुद्धीवरती आलेत? सायलीला खूपच आनंद होतो. सायली ताबडतोब कुसुमला कॉल करते. कुसुमला कॉल केल्यावरती ती सांगते कुसुम लवकर निघ लवकर निघ, आपल्याला मधुभाऊंना भेटायला जायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता कुसुम आणि सायली या दोघी जणी मधुभाऊंना भेटण्यासाठी आणि त्यानंतर मग आता सायली सांगायला लागते की मधुभाऊ कुठे आहेत? आणि त्यावरती आता इकडे कुसुम सांगते हे बघ मी इथेच होते पण मला नाही पोलिसांनी काही सांगितलेलं आहे आणि त्यांनी तुला कॉल केला, काय नक्की घडलंय मला खरंच कळत नाहीये की नक्की काय झालंय. यावरती सायली घाबरी गुबरी होते आणि मधुभाऊंना भेटायला. मग आता ते पोलीस सांगायला लागतात हे बघा खरं सांगायचं पोलीस म्हणायला लागतात ते जेव्हापासून शुद्धीवरती आलेत ना तेव्हापासून ते सारखं सायली सायली करतायत आणि म्हणूनच म्हटलं आम्ही डायरेक्ट तुम्हाला बोलवूया म्हणून तुम्हाला बोलवलंय. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते सायली कुठे आहेत मधुभाऊ? यावरती पोलीस म्हणतात त्यांना ना दुसऱ्या शिफ्ट केलेलं आहे दुसऱ्या वॉर्डमध्ये. असं म्हटल्यावर ती धावत पळत आता इकडे सायली दुसऱ्या वॉर्डमध्ये जाते. ज्या वेळेला सायली आता दुसऱ्या वॉर्डमध्ये जायला निघते आणि त्याच वेळेला सायली आतमध्ये येते. मधुभाऊ पुन्हा निश्चित पडलेले असतात. यावरती पोलीस सांगायला लागतात आत्ता तर ते शुद्धीमध्ये होते पण अचानकपणे काय झालंय काही कळत नाहीये. यावरती सायली सांगायला लागते मधुभाऊ मधुभाऊ कसे आहात तुम्ही? यावरती कुसुम सांगायला लागते काय झालं होतं? खरं तर मधुभाऊंचं ऑक्सिजन काढण्याचा कट रचण्यात आला होता पण त्या सगळ्यामध्ये ऑक्सिजन शिवाय मधुभाऊ ब्रीथ करायला लागलेले असतात आणि त्यानंतर डॉक्टर सांगायला लागतात की ऑपरेशन करायचं म्हणजे ऑक्सिजन मास्क शिवाय ते ब्रीथ करतायत, ही तर गोष्ट खूपच भारी आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे हे म्हटल्यावरती सायली आणि इकडे कुसुम खूप खुश होतात आणि त्या लगेचच लगेचच मधुभाऊंच्या इथे येतात. ज्या वेळेला त्या मधुभाऊंच्या इथे येतात त्यावेळेला मग आता लगेचच मधुभाऊ सायलीच्या सोबत बोलायला लागतात. साऊ बाळा साऊ बाळा, मधुभाऊंना जे काही सांगायचं असतं ते सगळं सगळं आता मधुभाऊ सांगायला निघतात. ज्या वेळेला मधुभाऊ आता हे सगळं सांगत असतात त्याच वेळेला मग लगेचच सायली आता त्यांच्या उशाला येते आणि ती सांगते कुसुमताई काय सांगायचं ह्यांना, काय हे आपल्याशी बोलण्याचा प्रयत्न करतायत, मला खरंच कळत नाहीये. असं म्हटल्यावर ती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते, कुसुम तू बस इथे त्यांच्या बाजूला, त्यांच्या बाजूला बस, त्यांना नक्की काय सांगायचंय ते समजून घे. असं म्हटल्यावरती ती बाजूला बसते. बोला मधुभाऊ, का बोलवलं तुम्ही मला? असं म्हटल्यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, साऊबाळा मला जे काही सांगायचं आहे ना ते फक्त मी तुला सांगितलं तर तुझ्यावरती कुणी कुणी विश्वास ठेवणार नाहीये, पण जर पण जर मी या सगळ्यामध्ये तुला आता या गोष्टी नीट पद्धतीने समजावून सांगितलं ना तर आणि तरच तुला त्या गोष्टी समजतील आणि बाकीच्यांना तू समजावून सांगू शकशील. असं म्हटल्यावरती मधुभाऊ सांगायला लागतात की हे बघ, ज्या ज्या वेळेला तुम्ही आता आमच्याकडे आलात त्या त्या वेळेला तुमच्या सगळ्यांची गाठोडी ही आमच्याकडे होती, तुमच्या सगळ्यांची गाठोडी आमच्याकडे राहायची, पण पण ना त्या गाठोड्यामधलं तुझं आणि तन्वीचं गाठोडं गायब आहे. जे गाठोडं घेऊन ती आता रविराजांच्या इथे गेली होती, जे गाठोडं घेऊन रविराजांना तिने आता सांगितलं होतं की तन्वी आहे, ते गाठोडं मुळातच तिचं नव्हतंच. यावरती मग आता सायली म्हणते, काय बोलताय मधुभाऊ? कुसुम म्हणतात, मधुभाऊ त्या दिवशीपासून हे गाठोडं शोधतायत, तुझं गाठोडं तुझं गाठोडं. यावरती मग आता मधुभाऊ सांगायला लागतात, जे गाठोडं ती घेऊन गेली ते गाठोडं बाळा तुझं होतं. यावरती सायली म्हणते, मधुभाऊ तुम्ही काय बोलताय, तुम्ही कसं बोलताय, मला खरंच काही गोष्टी आता कळत नाहीये, तुम्ही कुणाबद्दल बोलताय ते पण कळत नाहीये. मधुभाऊ म्हणतात, साऊ बाळा हे सगळं तुझ्याबद्दलच आहे, तुझं गाठोडं ती घेऊन पळून गेली याचा अर्थ काय होतो? सायली म्हणते, मला त्याचा अर्थ नाही काढायचा मधुभाऊ, सोडून द्या तुम्ही सगळं. यावरती मधुभाऊ म्हणतात, कसं सोडायचं बाळा, कारण तिने जे काही केलंय ना त्या गोष्टी आता इकडे सोडण्यासारख्या नाहीयेत. तुला कळत नाहीये की तिने तुझं गाठोडं चोरलंय आणि ते तुझी ओळख सुद्धा. आता मात्र सायलीला धक्का बसतो, ओळख चोरली म्हणजे काय? त्यावरती मग त्यानंतर मग आता सायली सांगायला लागते, मधुभाऊ कशाबद्दल बोलताय, काय बोलताय, मला खरंच काहीच कळत नाहीये. त्यावरती मग आता मधुभाऊ सांगायला लागतात, बाळा ज्या गाठोड्यामध्ये तुझं आता लहानपणीचे फोटो आणि खेळणी होती ना ते सगळं तिने चोरलंय आणि तिने तुझी ओळख घेतलेली आहे. सायली म्हणते, मधुभाऊ कशाबद्दल बोलताय? मधुभाऊ म्हणतात, हो साऊ बाळा, मला नाही वाटत माझ्याकडे वेळ आहे म्हणून. सायली रडायला लागते, मधुभाऊ काय बोलताय, वेळ आहे असं काही बोलू नका, मी तुम्हाला जे काही सांगते ते ऐका, तुम्हाला माझी शपथ आहे. यावरती मधुभाऊ म्हणतात, हे बघ बाळा, मला तुझ मरणाच्या आधी तुझी ओळख तुला आता मिळवून द्यायची आहे आणि त्यासाठी मी काही करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सायली सांगायला लागते, मधुभाऊ मधुभाऊ असं नका ना बोलू. त्यावरती मधुभाऊ म्हणतात, हे बघ बाळा, जे काही आहे ना त्या गोष्टी मी तुला आज क्लिअर करतो. मुळातच तुझी ओळख चोरून आता तिने तिने तुला करण्याचा जो काही प्रयत्न केलाय ना तो प्रयत्न मी हाणून पाडणार आहे. मुळातच तुझे डॉक्युमेंट्स तिने चोरले असले तरी माझ्याकडे एक रजिस्टर फाईल आहे, ती आपल्या आश्रमात असते. त्या आश्रमात असलेल्या रजिस्टर फाईलमध्ये तुम्ही कधी आलात, काय आलात आणि त्याचबरोबर तुम्ही ज्या वेळेला आलात त्यावेळेच्या तुमच्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू आणि तुमचा एक पासपोर्ट साईज फोटो हा तिथे लावलेला आहे. हे तुझ्यासाठी महत्त्वाचं आहे. गाठोडं नसलं आणि मी या जगात नसलो तुला ओळख तुझी पटवून द्यायला तरी सुद्धा या सगळ्या गोष्टी तुझ्याकडे आहेत. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, मधुभाऊ मला माझी ओळख पटवण्यापेक्षा तुम्ही महत्त्वाचं गरजे बरं होणं गरजेचे आहात. यावरती मधुभाऊ म्हणतात, नाही साऊबाळा, तुझी ओळख पटली तर मला नक्कीच बरं वाटेल. असं म्हटल्यावरती मग आता मधुभाऊंनी जे काही सांगितलेलं असतं ते आता कुसुम ऐकते आणि कुसुम सांगायला लागते, मी याआधी सुद्धा आता म्हणत होते की काही झालं तरी सुद्धा म्हणजे ही तन्वी प्रिया असू शकत नाहीच आहे. पण या वेळेला हे सगळं चालू असताना तिकडे असलेला हवालदार या सगळ्या गोष्टी आता ऐकत असतो, कारण ती प्रतिमा आत्या आणि आता रविराजांची मुलगी असू शकतच नाहीये. तिने जी काही कुकारस्थानं केलेली आहेत ना त्यानंतर त्यानंतर मग आता तिला तिला शिक्षा ही झालीच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र काही झालं तरी सुद्धा आता इकडे कुसुम म्हणायला लागते, सायली तू काळजी करू नकोस. यावरती कुसुम सांगायला लागते, पण हे कुठे मिळेल आपल्याला म्हणजे हे रजिस्टर? त्यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, खरं सांगू का तर तुम्ही ना अर्जुन सरांचीच मदत घ्या. त्यांना जर का तुम्ही सांगितलं तर कदाचित तुम्हाला ते रजिस्टर नक्की मिळेल. म्हणजे म्हणजे खरं सांगायचं तर आता ते पोलिसांच्या ताब्यात होतं, आश्रमामध्ये ते अजूनपर्यंत आलं नव्हतं. पण मी जर बाळा जगलो वाचलो नाही तर ही ओळख तुला आता उपयोगाला पडेल. आता नेमका तो पोलीस इन्स्पेक्टर तिथे असतो, तो सस्पिशियसली हे सगळं ऐकत असतो. या तिघांचंही बोलणं चोरून ऐकण्याचं खरं तर त्याला काहीच काम नसतं, पण तरीसुद्धा तो ते बोलणं ऐकत असतो. आणि त्याच वेळेला मधुभाऊंनी सांगितलेलं ते आश्रमाचं रजिस्टर त्याचं सत्य खुललेलं असतं. आता ती एकमेव खूण असते जी म्हणजे सायलीला तिला आता तन्वी सिद्ध करण्यासाठी पुरेशी असते. ती एकमेव खूण असते ज्याच्यामुळे सायली तन्वी आहे हे सिद्ध होणार असतं, कारण गाठोडी तर आता प्रियाने चोरून ठेवलेली असतात. आणि त्याचबरोबर मधुभाऊंच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं तर त्यांच्यावरती कोण विश्वास ठेवणार हे सुद्धा असतं. सायली आता मधुभाऊंना सांगते, तुम्ही चिंता करू नका, तुम्ही बरे व्हा, मी लवकरात लवकर ते सगळं शोधून तुमच्याकडे आणते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात, मधुभाऊ लवकर घेऊन ये आणि ते रजिस्टर झाल्याशिवाय मला मृत्यू येणार नाही. त्यावरती सायली म्हणते, मधुभाऊ अभद्र काहीतरी बोलू नका, तुम्हाला काहीही होणार नाही. फायनली सायली तिकडून निघते. तोपर्यंत आता प्रतिमा प्रियाला भेटायला आलेली असते. प्रतिमा ज्या वेळेला प्रियाला भेटायला येते आणि त्याच वेळेला ती प्रियाला सांगायला लागते, तन्वी तन्वी मला काही गोष्टी आठवल्यात. यावरती प्रिया म्हणते, काय आठवले तुला? तू मला काहीतरी सांगू नकोस. यावरती ती म्हणते, अगं असं काय करतेस, मी तुला जे काही सांगते ते ऐक, तुझ्या दंडावरती असलेली खूण मला आठवले. असं म्हटल्यावरती प्रिया आता चिडचिड करायला लागते आणि तिच्या मुळातच दंडावरती कसलीच खूण नसते तर ती काय दाखवणार असते, तिला काहीही दाखवण्यासाठी नसतं आणि त्यामुळे प्रिया आता ती खूण दाखवायला नकार देते. ज्या वेळेला प्रतिमा घरी येते ती आता रविराजांना सांगते की तिने मला ती खूण दाखवायला नकार दिला. असं म्हटल्यावर ती रविराजांना या सगळ्यामध्ये संशय येतो आणि त्यानंतर ते विचार करतात काहीतरी गडबड आहे, दोन्ही बाजूने सायली तन्वी आहे हे दाखवण्याची प्रोसेस आता सुरू झालेली आहे. त्यानंतर नक्की काय घडणार पाहणं फारच रंजक ठरतं.